अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, Navnath महाराज की जय. श्रोता वक्ता श्री पांडुरंग समर्थ. या श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. या उपरी बोले कानिफा वचन, तोडून आणि तो शिष्य धाडून. गोरक्ष म्हणे तुका यत्न कासयासी करावा. आता शिष्य आहेत जवळी, तोडूनी आणावे करकमळी. शिष्य नसता कोणे काळी, मग आपण काय करावे. तरी आता स्वतः ऐसे करावे, गुरुप्रसादे प्रताप मिरवावे. फळे तोडुनी विद्येशी गौरवावे, तुष्ट आत्मा करावा. ऐसे कानिफा ऐकुनी वचन, जरी तुमचे इच्छिते मन, तरी आत्ताची आणि तो तोडून पक्वपणी गुरुकृपे. मग कवळुनी भस्म चिमुटी, विभक्तास्त्र जपे ओठी, त्यावरी आकर्षण मंत्रपोटी, प्रेरिता झाला युक्तीने. विभक्तास्त्र आकर्षणी, प्रेरिता फेकी भस्मकाननी, तव ती पक्व फळे वृक्षावरुणी, पुढे आली सर्वत्र. मग ते शिष्य कटकासहित, फळे भक्षिती मधुर व्यक्त, भक्षिल्या पूर्ण तृप्त, क्षाळिले हात जीवनाने. ऐसे झालिया पूर्ण प्रकरणी, गोरक्ष विचारी ऐसे मनी, म्हणे प्रताप दाविला मज लागुनी, कानिपाने आपुला. तरी आपण याता यासी, दाऊ विद्या चमत्कारासी, ऐसा विचार करुणी मानसी, कानिपाते बोलतसे.
म्हणे तुम्ही केला पाहुणचार, तरी उत्तरा लागी उत्तर. आणिक फळे भक्षुणी साचार, चवी रसणे मिरवावी. ऐसे ऐकुणी तयाचे वचन, म्हणे बोलला ते फार उत्तम. तुमच्या शब्दासी करुणी मान, स्वीकारावे तैसेची. मग आकर्षण शक्ती विभक्तास्त्र, जल्पोनी नाथ गोरक्ष पवित्र. तो लवंगवनीची फळे विचित्र, येऊनी पडली पुढारा. मग ती फळे खात जेठी, रसनेसी पडो पाहे मिठी. आहा आहा म्हणती सेवटी, अमृतसरी दाटले. मग ती फळे केलिया भक्षण, शुद्ध जीवने हस्त प्रक्षाळून. बैसले आसनी सुखे येऊन, त्यावरी बोले गोरक्षतो. मने खाली फळे उत्तम राहिली, परी जैसी तैसी करावी वहिली. पुन्हा योजुनी वृक्ष डहाळी, पुढे मार्गा गमावे. या उपरी कानिफानाथ म्हणे, ऐसा कोण ब्रह्मयाचा सुत. पुन्हा निर्मुणी मूर्तिमंत, जैसे तैसे करील. गोरक्ष म्हणे गुरुपुत्र, जो निस्सीमपणे आहे पवित्र. त्यासी हे करणे अघटित, विचित्र कदा काळी नशेची. तो दुसरा ब्रह्मा करील उत्पन्न, मग ऐशियाची katha कोण. जो महीच मस्तकी करिता धारण, तो पर्वताचे ओझे सिनेकी. जो अर्क तेजा निवविनार, तो पावक ठिणगीने पळे सत्वर. हृदयी साठवितो सप्तसागर, तो थिल्लरो डोके अटेना अटकेना. जो बोल काजाचे गंभीर चातुरी, बृहस्पती ते मागे सारी. तो अजारक्षका ते भिवून अंतरी, मौनवरील कावाचे. जो आपुले प्रतापे करुणी, क्षीराब्धी करील ग्रहवासनी. तो तक्रा करिता सदैव सदनी, भीक मागेल केवता. की चक्षुचे कृपा कटाक्षे, पाषाण करी परिस जैसे.
तो हेमा करिता काय प्रत्यक्ष आराधील धनाढ्या. जयाचे वचन वागवटी मिरविती सकळ देवांच्या थाटी, तो आपुल्या मोक्षासाठी आराधिना भूताशी. तस्मात ब्रह्मयाची काय katha, जो अनंत ब्रह्मांडे होय निर्मिता, सर्व कर्तव्याचा करता गुरु कृपेसी मिरवतसे. ना तरी मुळीच प्रौढी, गुरु मिरवला ज्याच्या कवाडी, तयाची दैना दैना कोण फेडी, काबाड ओझे वाहेतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. Navnath महाराज की जय. श्रोता वक्ता श्री पांडुरंग समर्थ.